एका संघटनेचे पदाधिकारी असणाऱ्या महिलेने आतेभाऊ आणि मित्राच्या मदतीने प्रियकराची गळा चिरून हत्या केली. त्याचा मृतदेह पंचावन्न किलोमीटर लांब एका ताडपत्रीत गुंडाळला आणि गोदावरी नदीत फेकून दिला. पंधरा दिवसांनी बेपत्ता असणाऱ्या प्रियकराचा मृतदेह अंगावर असणाऱ्या टॅटूमुळे ओळखण्यात पोलिसांना यश आले. सचिन पुंडलिक अवताडे, वय वर्ष बत्तीस असे हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव, तर त्याची प्रेयसी असणाऱ्या महिलेचे नाव भारती रवींद्र दुबे, वय वर्ष चौतीस, राहणार कॅनॉट प्लेस. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारती आणि सचिन एका संघटनेचे पदाधिकारी असून मागील चार वर्षांपासून प्रेमसंबंधात होते, पण त्यांच्यामध्ये सतत वाद होते. एकतीस जुलै रोजी जालन्यात एका लग्न समारंभात दोघेही उपस्थित होते. त्यानंतर ते दोघेही छत्रपती संभाजीनगरला परतले. दोघांनी मिळून दारू खरेदी केली आणि भारतीच्या फ्लॅटवर पिण्यासाठी थांबले. त्यांच्या या दारू पार्टीत भारतीचा आतेभाऊ दुर्गेश मदत तिवारी, राहणार खुलताबाद, सहभागी झाला होता. नंतर भारतीने अफरोज नावाच्या एका मित्रालाही बोलून घेतलं. दारू पित असताना सचिन आणि भारती यांच्यात वाद सुरू झाला. वाद टोकाला इतका गेला की भारती, तिचा आतेभाऊ दुर्गेश आणि मित्र अफरोज या तिघांनी मिळून सचिनला बेदम मारहाण केली. इतकंच नाही तर त्याचा गळा चिरून हत्या देखील केली. खून केल्यानंतर सचिनचा मृतदेह ताडपत्रीत गुंडाळून पिशवीत गुंडाळला आणि तिघांनी मिळून पंचावन्न किलोमीटरचा प्रवास करत पैठणमधील गोदावरी नदीत फेकून दिला. सचिन सतरा दिवसांपासून बेपत्ता झाल्यामुळे त्याच्या कुटुंबियातील लोक त्याचा शोध घेत होते. तेरा ऑगस्ट रोजी मुंगी नदीपात्रात एक मृतदेह आढळला. सचिनच्या मानेवर भक्ती आणि हातावर सचिन असा टॅटू असल्याचे लक्षात आहे. यावरून पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटली. शरीरावर जखमा दिसल्यामुळे हत्या झाल्याचं स्पष्ट होतं. अहमदनगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गुन्हा शाखेला प्रकरणाची चौकशी दिली. गुन्हे शाखेने भारतीचा मित्र मैत्रिणींची चौकशी केली आणि तिचे नाव समोर आले. एकतीस जुलैपासून भारती तिच्या फ्लॅटवर परतली नव्हती. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात रात्री दीड वाजता हे तिघेही मृतदेह ताडपत्रीतून घेऊन जाताना दिसले. पुढे चौकशीतील समोर आले की तिघांनी मिळून सचिनचा मृतदेह पैठणच्या पुलावरून गोदावरी नदीत फेकला. हा मृतदेह तेरा दिवसांनी चौदा किलोमीटर वाहत मुंगी येथील नदीपात्रात आढळून आला. भारतीने मोबाईल बंद करून ठेवले होते, पण एका मैत्रिणीला फोन केला आणि ती पोलिसांच्या जाळ्यात अडकली. ती आणि तिचा भाऊ साखरखेडा येथे असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी एका शेतातून भारती, तिचा भाऊ दुर्गेश याला ताब्यात घेतला, पण अफरोज तिथे नव्हता, तो गायब होता. परंतु ते चिकलठाणा परिसरात वाहन बाजारात असल्याचे कळल्यावर पोलिसांनी धाव घेतली, पण तिथून तो पसार झाला. शोध घेण्यासाठी पोलिसांनी तिच्या मोबाईल क्रमांकाचा मागोवा घेतला. तिने सर्व मोबाईल बंद ठेवले होते, परंतु तिने एका मैत्रिणीला फोन केला होता. याच फोनमुळे पोलीस साखरखेडा येथील एका शेतातून भारती आणि तिचा मामेभाऊ दुर्गेश यांना पकडू शकले. आरोपी अफरोज हा चार दिवसांपूर्वी चिकलठाणा येथील वाहन बाजारात दिसल्याचे कळाल्यावर पोलिसांनी तिथे धाव घेतली, परंतु तो पळून गेला होता.